आणि आता बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये सध्या प्रचंड थंडी आणि या थंडीत काही वृद्धांना रस्त्यावर उघड्यावर राहावं लागतंय. ही अनास्था आहे Pune महानगरपालिकेची. निराधार वृद्धांना सांभाळणाऱ्या दादासाहेब गायकवाडांनी या सगळ्या वृद्धांना रस्त्यावर आणून आंदोलन सुरू केलंय. NDTV मराठीनं ही बातमी दाखवल्यानंतर अखेर त्याची दखल घेण्यात आली. मात्र नेमकं प्रकरण काय, या सगळ्या वृद्धांना पुण्यात उघड्यावर का राहावं लागतंय, आपण पाहूयात.
लगे रहो मुन्नाभाईमध्ये मुन्नाभाई वृद्धांसाठी आंदोलन करतो, तसंच आंदोलन पुण्यात सुरू आहे. कुडकुडत्या थंडीमध्ये सगळे आजी आजोबा रस्त्यावर आले. 16 वृद्धांना असं वाऱ्यावर सोडण्यात आलंय. 16 वृद्धांची फरफट सुरू आहे ती वृद्धाश्रमासाठी मोफत जागेच्या मागणीसाठी. जे वृद्ध अनाथ आहेत, ज्यांचा सांभाळ करायला कुणी तयार नाही, अशा वृद्धांना दादासाहेब गायकवाड यांनी त्यांच्या आस्क ओल्ड एज आश्रमात ठेवलं होतं. मात्र जागा मालकानं त्या जागेचं भाडं 25,000 वरून 35,000 केलं. एवढा खर्च परवडत नाही म्हणून दादासाहेब गायकवाडांनी वृद्धांना रस्त्यावर आणून हे आंदोलन सुरू केलंय.
मी हे काम करत असताना मित्र हो, मी 2017पासनं माझं आश्रम जिथं आहे, जे भाडेतत्वावरती आहे, त्याला मी 25,000 रुपये महिना भाडं देतो आणि भाडे मालकांना अचानक 10,000 रुपये वाढवल्यामुळे 35,000 रुपये भाडं देणं मला अशक्य आहे. मी 2017पासनं Pune महानगरपालिकेला विनंती करतोय, अर्ज करतोय की आम्हाला भाडेतत्वावरती सुरक्षा ठेवून, डिपॉझिट ठेवून जेही सरकारी नियमाप्रमाणे भाडं आहे ते भाड्यासाठी आम्हाला जागा उपलब्ध करून द्या.
दादासाहेब गायकवाड 2017 पासून Pune महानगरपालिकेकडे वृद्धाश्रमासाठी जागा देण्याची विनंती करतायत. मात्र त्यांना कुठलाही प्रतिसाद मिळाला नसल्याचं ते सांगतात. परिणामी या सगळ्या आजी आजोबांना असं रस्त्यावर कुडकुडत राहावं लागतंय.
कसे काय आले ससूनमध्ये का दाखल झालं होतं?
नाही नाही, मी माझ्या भावाकडे आलते ताडीवाला रोडला.
हां.
मग अचानक माझा भाऊ वारल्यावर मग मी उघड्यावर पडले आणि मग सांभाळण्यासाठी कुणी नाही म्हणून मी दादाकडे आले.
हां. भावाच्या मुलांनी नाही सांभाळलं तुम्हाला?
नाही सांभाळलं.
आणि तुमची मुलं?
मला एक मुलगी होती न गेली ती.
हां, त्यामुळे तुम्हाला इकडे यायला लागलं.
यावं लागलं. हां,
अच्छा, आणि मग आता किती दिवस झाले तुम्ही असे इथे राहताय?
1.5 महिना झालं.
1.5 महिना.
हां.
नाही.
कोणच नाही? मुलगा मुलगी नाही?
नाही.
आणि मग इकडे कसे आले तुम्ही पुण्यात करमाळ्यावरून?
दादाचे आश्रम माहिती होतं ना.
हां. किती दिवस झाले राहतात दादाच्या आश्रमात?
2 ते 3 महिने झाले, आता तर आली.
हां.
आता ही बातमी दाखवल्यावर समाज कल्याण विभागाच्या आयुक्तांनी या आंदोलनाची दखल घेतली आहे. या सगळ्या आजी आजोबांना फुरसुंगीच्या आश्रमात हलवण्यात आल्याचं समजतंय.
आम्ही ते गाडी बोलवून त्यांना तिथं ते नियोजन जेव्हा लावताना गायकवाड स्वतः म्हटले की मी त्यांच्या स्वतःच्याच जे ज्या ठिकाणी पूर्वी ते लोक होते तिथंच ते न्याय घेऊन जाण्यासाठी तयार झाले आणि ते वृद्ध पण तिथंच जाण्याची इच्छा त्यांनी दर्शवली. वयाप्रमाणे मग आम्हालाही जास्त त्यांना फोर्स करता आला नाही. मग त्या ठिकाणी आज ते आम्ही तिथं पाठवून दिलेलं आहे. तिथे आता उघड्यावर ते सिनियर सिटीजन्स आता सध्या नाही आहेत.
Pune महापालिका, धर्मादाय आयुक्त आणि सामाजिक न्याय विभाग आता तरी या वृद्धांची सोय होईल अशी पावलं उचलेल अशी अपेक्षा आहे. यापुढे तरी गेट वेल सून म्हणत आंदोलनाची वेळ येऊ नये. Revati Hingwe, NDTV Marathi, Pune.